नमस्कार, Aparna's kitchen Marathi मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत अगदी गावरान पद्धतीचा कच्च्या टोमॅटोचा ठेचा. करायला खूप सोपी रेसिपी आहे, एक पाच ते दहा मिनिटांमध्ये तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कच्च्या टोमॅटोचा ठेचा बनवण्यासाठी इथं मी मध्यम आकाराचे पाच कच्चे Tomato घेतलेले आहेत. स्वच्छ धुवून घ्यायचेत आपल्याला हे Tomato. आता ह्या टोमॅटोच्या आपल्याला अशा उभ्या स्लाइस कट करून घ्यायच्यात. सगळ्या टोमॅटोच्या ह्या अशा स्लाइस कट करून घ्यायच्यात आपल्याला. तर आपला सगळा Tomato इथं कट करून झालेला आहे. टोमॅटोचा ठेचा बनवण्यासाठी आपल्याला जे काही साहित्य लागणार आहे ते बघूया आता आपण. इथे एक दहा ते बारा मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक चमचा जिरं घेतलेला आहे, कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत, तुम्ही भाजलेले सुद्धा वापरू शकता. त्यानंतर एक मूठ कोथिंबीर, चवीनुसार तुम्ही कमी जास्ती सुद्धा कोथिंबीर ही करू शकता. त्यानंतर एक नऊ ते दहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत इथं. आता गॅसवरती एक लोखंडी तवा ठेवायचा आहे आपल्याला. तुमच्याकडे जर लोखंडी तवा नसेल तर तुम्ही कढई ठेवली तरी सुद्धा चालेल. गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवायची आहे. तव्यावरती आपल्याला एक ते दीड चमचा आपल्याला तेल ओतून घ्यायचं आहे. आता आपलं तेल हे व्यवस्थित गरम झालेलं आहे. तव्यावरती Tomato भाजून घ्यायचा आहे आपल्याला. हा Tomato भाजल्यामुळं जे टोमॅटोमधलं पाणी जे आहे ते पूर्ण पाणी निघून जातं. Tomato दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे आपल्याला. Tomato व्यवस्थित भाजला गेला आहे, याला एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आपला Tomato भाजला गेला आहे. आता ह्याच तव्यावरती आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे. मध्यम आचेवरतीच भाजून घ्यायचेत आपल्याला, जास्त पण करपू द्यायचे नाहीत शेंगदाणे, हे थोडेसेच आपल्याला भाजून घ्यायचेत. आता आपले शेंगदाणे सुद्धा इथं भाजले गेलेले आहेत. आता ह्या शेंगदाणे असं एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपल्याला ह्याच तव्यामध्ये एक चमचा जिरं घालायचं आहे, त्याचबरोबर नऊ ते दहा हिरव्या मिरच्या घालायच्यात आपल्याला आणि व्यवस्थित मिरच्या आणि जिरं भाजून घ्यायचं आहे. जिरं थोडंसं एका साईडला आपल्याला करून घ्यायचं आहे, जेणेकरून करपणार नाही. आणि यानंतर लसूण पाकळ्या व्यवस्थित मिरच्या, लसूण आणि जिरं हे भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपलं हे जिरं भाजलं गेले, याला एका वाटीमध्ये आपण काढून घेणार आहोत. आणि ह्या लसूण पाकळ्या आणि मिरच्या आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. आपल्या मिरच्या आणि लसूण पाकळ्या सुद्धा भाजल्या गेलेल्या आहेत, याला एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचंय. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचंय आपल्याला, त्यामध्ये हे शेंगदाणे आपल्याला टाकायचे. अगोदर शेंगदाण्याचं आपण वाटून घेणार आहोत. झाकण लावून थोडंसं शेंगदाण्याला फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. आपले शेंगदाणे अशा प्रकारे वाटले गेलेत. आता यामध्ये आपल्याला मिरची आणि लसूण घालायचा आहे आणि भाजलेले जिरंसुद्धा हे टाकायचं आहे ह्याच्यामध्ये आपल्याला. आणि हा Tomato सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. कोथिंबीरसुद्धा टाकायची आपल्याला ह्याच्यात. आणि हे मिश्रण मिक्सरमधून आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. बघू शकता इथं आपला ठेचा हा तयार झालेला आहे, व्यवस्थित वाटला गेलेला आहे. आता यामध्ये एक चमचा मीठ घालायचं आहे आपल्याला. तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्तीसुद्धा करू शकता. आणि व्यवस्थित हे मीठ मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला ह्याच्यामध्ये. तर आता आपला टोमॅटोचा ठेचा हा तयार झालेला आहे. आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि फोडणी देऊन घेणार आहोत आपण ठेच्याला लसणाची. त्यासाठी एक तडका पॅन घ्यायचा आहे. त्यामध्ये दोन चमचे तेल ओतायचे आणि एक चमचा ठेचलेला लसूण टाकायचा आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. आपला लसूण हा व्यवस्थित परतला गेला आहे. आता गॅस बंद करून घेणार आहोत आपण. तर लसणाची फोडणी आता आपण ठेच्यावरती ओतून घेणार आहोत. तर आपला कच्चा टोमॅटोचा ठेचा इथं तयार झालेला आहे. परत आणखीन अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.